नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आपण घेऊन आलेलो आहोत की जे काही सव्वीस जिल्ह्यांना नुकसान झालेलं होतं किंवा सव्वीस जिल्ह्यांची जे काही नुकसान भरपाई होती तर त्याबाबतचा एक जी आर आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि त्याचबरोबर ही जाणून घेणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यांना किंवा कधीची नुकसान भरपाई असणार आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यांना ही नुकसान भरपाई मिळणार आहे. त्याचबरोबर नेमकं नुकसानाचे टप्पे कोणकोणते आहेत, म्हणजे शेती पिकं असतील, गुरंढोरं असतील किंवा इतरही नुकसान झालेलं असेल त्याबाबतचं जी आर, त्याचबरोबर किती निधी या ठिकाणी वितरित होणार आहे आणि किती प्रत्येकाला मिळणार आहे. परंतु त्या अगोदर जर आमच्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशा पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्याला दररोज त्या ठिकाणी मिळत राहतील आणि नवनवीन योजनांची माहिती सुद्धा आपल्याला लवकरात लवकर मिळेल. या ठिकाणी आपण जी आर बघू शकता मित्रांनो, राज्यात सन दोन हजार वीस बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानापोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि त्याचबाबतचं शुद्धीपत्रक आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत. तर सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसचं शुद्धीपत्रक आहे. या ठिकाणी बघू शकता की सन दोन हजार वीस ते बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकाच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानाकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी संक्र समक्रमांकाच्या दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली होती आणि त्या ठिकाणी एकूण रक्कम जी काही होती तर ती दहा हजार सहाशे चौसष्ट पॉईंट चौऱ्याण्णव लाख एवढी रक्कम होती. आता त्याऐवजी अकरा हजार दोनशे एकोणचाळीस पॉईंट एकवीस लाख एवढी रक्कम या ठिकाणी आलेली आहे आणि सुधारित परिपत्रक खाली आपल्याला जोडण्यात आलेलं आहे. याचबरोबर आपण या ठिकाणी बघू शकता जे काही परिपत्रक आहे किंवा जे काही आपण ज्याला सुधारित परिपत्रक बोलू तर ते आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता की विभागीय आयुक्त दिलेला आहे, म्हणजे विभाग कोणता, त्याचबरोबर जो काही नुकसान झालेलं आहे त्याचा कालावधी दिलेला आहे, त्याचबरोबर प्रस्तावाचा दिनांक दिलेला आहे आणि जिल्हा दिलेला आहे. आता प्रश्न उरतो की नेमके कोणकोणत्या घटकाकरता आपल्याला nuksan Bharpai मिळणार आहे. तर सगळ्यात अगोदर शेती पिके nuksan Bharpai आपण या ठिकाणी घेऊ शकतो किंवा आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर शेत जमिनीचे नुकसान झालेलं असेल, आता बऱ्याच ठिकाणी खळगे पडतात किंवा शेतजमीन वाहून जाते तर त्यासाठी सुद्धा या ठिकाणी nuksan Bharpai मिळणार आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये घरे पूर्णतः क्षीणग्रस्त झालेले असतील म्हणजे पडलेले असतील किंवा त्याचबरोबर घरगुती भांडी किंवा वस्तूंकरिता सुद्धा अर्थसहाय्य या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर त्याच्यानंतर जर आपण बघायला गेलो तर मृत जनावरांना सुद्धा मदत किंवा कुक्कुटपालनच्या शेडच्या नुकसानीसाठी सुद्धा आपल्याला मदत मिळणार आहे. दोन दिवसांपेक्षा अधिक कालावधीकरता क्षेत्र किंवा घर पाण्यात बुडालेले असल्यास, घरे पूर्णतः वाहून गेलेले असल्यास किंवा पूर्णतः क्षतिग्रस्त झालेली असल्यास सुद्धा आपल्याला अनुदान मिळणार आहे. त्याचबरोबर हस्तकला, हातमाग कामगार किंवा बारा बलुतेदार यांना सुद्धा मदत त्या ठिकाणी मिळणार आहे. मत्स्य व्यवसायांच्या नुकसानीसाठी सुद्धा आपल्याला या ठिकाणी मदत मिळणार. मग त्यामध्ये तुमची होडी गेलेली असेल, जाळं गेलेलं असेल किंवा इतरही गोष्टी असतील. नंतर दुकानदारांना जे काही आहे तर ते टपरीधारकांना सुद्धा त्या ठिकाणी मदत मिळणार आहे. आता बऱ्याच ठिकाणी दुकानं या ठिकाणी उडून जातात, जे काही वादळी वारा असतो त्यामध्ये उडून जातात आणि त्यासाठी आपल्याला अनुदान मिळणार आहे. नंतर राहत शिबिर यासाठी सुद्धा आपल्याला मिळणार आहे आणि एकूण रक्कम या ठिकाणी दिलेली आहे. जे काही जिल्हे आहेत तर ते आपण बघू शकता मित्रांनो, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी, पालघर, तर हे जिल्हे कोकणमध्ये आलेले आहेत किंवा मुंबई उपनगरांना सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, त्याचबरोबर आपला जो काही नागपूर विभाग आहे तर नागपूर विभागामध्ये नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, त्याचबरोबर भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली यांना मिळणार आहे. त्याचबरोबर जर आपण नाशिकमध्ये बघायला गेलो तर जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर तर यांना या ठिकाणी मिळणार आहे. हे जे काही परिपत्रक आहे तर हे परिपत्रक आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये आपण टाकलेलं आहे. आपल्याला जर सविस्तर माहिती बघायची असेल तर त्यामध्ये जाऊन हे परिपत्रक आपण बघू शकता. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आहे, यामध्ये तारखा दिलेल्या आहेत, जे काही जिल्हे आहेत तर ते सुद्धा दिलेले आहेत आणि एकूण निधी जो काही आहे तर तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघू शकता. तर अशा पद्धतीनं जे काही वीस बावीस मध्ये नुकसान झालेलं होतं आणि त्याच माध्यमातून बरेचसे शेतकरी बांधव त्या ठिकाणी बाधित झालेले होते, तर त्यांच्यासाठी अतिशय दिलासादायक अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओजची माहिती सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.